हे चंद्र दिसू राहिलेलं आहे आणि आकाशातलं चित्र आणि खाली ना अगदी पारदर्शक असं धुसर धुसर धुकं आलेलं आहे. पण आता अंधार असल्यामुळं मोबाईलमध्ये दिसत नाही, पण मला दिसतंय. मोबाईल एवढा माझा हे नाही की कॅच करायला एवढं सगळं. चंद्र दिसतो, अगदी पहाटे चांदण्या पण दिसत नव्हत्या मोबाईलमध्ये. हे बघा आकाशातलं चित्र किती भारी, वाव मस्त. सकाळ सकाळी आणि चंद्र तसं मस्त कप्पे कप्पे ढगांचे. आणि तुम्हाला दाखवते वादळाची तीव्रता, म्हणजे काल इतकं वारं सुटलं होतं तर वादळाची तीव्रता दाखवते. हे बघा कसं सगळं हे जे गवत होतं ना ते उभं होतं आणि अगदी झोपून गेलेलं आहे, पूर्ण झोपून गेलेलं आहे सगळं. म्हणजे दिशा कशी होती, हे कसं दिसतंय, हे सगळं झोपलेलं गवत उभं होतं चांगलं वाऱ्यावर हलणारं, हे सगळं काय झालं, झोपलंय. म्हणजे याच्यावरून काल वारं किती होतं ह्यावरून कळून येतं. आपली झाडं बघूया, झाडांचं काय काय झाले आहे. मी आता म्हणजे आता उजडलंय दिसतंय म्हणून पाहते मी. ही फांदी पडली, पाठीमागं बघावं लागेल. माझ्या घरावरती तर लईच फांद्याच आलेल्या आहे, त्याच्यामुळे ते पण पाहावं लागेल. चला मी तुम्हाला पुन्हा एक वार दाखवते. आणि मला आज गवत काढायचं आहे, तर त्यासाठी कालचा पाऊस अगदी छान झालेला आहे. काल निघतच नव्हतं मला गवत ते.
अगं बाई नात करती काय तू, किती पड, किती येऊ दे, किती वादळ येऊ दे, काय होऊ दे, आम्ही शेतकरी आहे आणि त्यातल्या त्यात मी तर एक शेतकरी कन्या आहे. मी काही डरणार नाही आहे. तू किती पडला पाऊस आणि किती काय झालं तरी मी आहे, नव्याने पुन्हा उभी राहणार आहे. आणि कितीही खराब झालं ना मी पुन्हा पुन्हा ती माती लावणार. बघ आता मी आली आहे सकाळी आणि मी खोदून सर्व जे मागं जे लिलीचे रोपं लावले होते ना त्यांना आता स्पेस मोठा करत आहे आणि तिथं छानपैकी माती लावून देत आहे. त्याच्या पाठीमागचं माझी सर्व कामं झाली होती, पण ते आता पावसामुळं काय झालेलं आहे, खडक असे जी माती आहे ती निघून गेली, खडक उघडे पडलेले आहे, ते पण मला ठीक करायचे आहे. पण आता हे सध्या मी हे करू राहिलेली आहे. सकाळी गवत काढायचं होतं पण इतकं दहीवर पसरलेलं होतं, कारण आदल्या दिवशीचा पाऊस होता आणि तुम्हाला दाखवलंच किती वादळ होतं, त्याची तीव्रता किती होती ते तुम्ही बघितलंच, ते गवतावरूनही बघितलं असं. आणि चला आता माझं हे जे आहे हे सर्व मी आता करून घेत आहे. आणि
मला डबल काम करावं लागू राहिलेलं आहे, पुन्हा ते माती निघून जात आहे.
हे काय डबल काम चालू आहे माझं. आता इकडचं पण मी मस्त माती टाकलेली होती, हे पण आता काय झालं, खडक निघालेली आहे. आता हे असं सकाळचं असं टाइमपास म्हणून सकाळचं करत जाईन. आता ओटा आपला बराचसा झालेला आहे. इथं पण मी काय केली, माती टाकली मग अशी तिथं असं जरा थोडंसं खोदलं आणि छान आता असं जर अशी जास्तीची कुठं साप राहिली ना इथून इथं, तर मग याच्यावर टाकत जाईल. सकाळचं हे काम झालेलं आहे. मी ते गवतच काढणार होते, पण काय झालं, लय दव पडलेलं होतं. म्हटलं नको सगळे भिजून जाईन, तशीच आधीच थोडीशी थंडी वाजत होती सकाळ सकाळची, फॅनही चालू केला होता.
चला, दिवाळीचा किराणा सांगितलेला आहे, म्हणजे अजून दिवाळी आहे लांब, तर तसं अक्कान तेच करणार आहे माझं फराळाचं, पण मला लागतं ते घेऊन आलेली. खरा टाकून राहायला वाटतं. आणि मिक्सर पण बिघडला होता ना, बिघडलं म्हणजे काय, ही याची चकती हे झाली होती, मग ती पण आणली. कुठनं पण सांगितलं. आता पोरं येतील म्हणून मॅगीचे पुडे सांगितले. आणि हे बाकीचं आपलं रोजचं नव्याने काही तर फराळ करणार नाही असं नाही, पण गुलाबजाम तर नक्कीच बनवणार. तर गुलाबजामचं पाकिट सांगितलं मी, ते आणलेलं आहे. आणि गुलाबजाम तळण्यासाठी हे पण सांगितलं, ते आणलेलं आहे. चला आता मी काय करते, हा सर्व बाजार भरून घेते. हे सर्व घर उजळवण्यामध्ये आपण कधी काळं झालो हे बी कळालं नाही. आणि म्हटलं आता आपण केसांना जरा आता मेहंदी लावा, मेहंदी सांगितली आहे. आज शुक्रवार आहे आणि चला मी अगदी साध्या पद्धतीने ही भाजी बनवली, काही नाही, फक्त तेल टाकलं, लसूण टाकला, जिरे मोहरी टाकले. तसं सहसा टाकत नाही मी जिरे मोहरी, पण टाकले. आणि लाल तिखट टाकून मी ही भाजी आता शिजायला ठेवलेली आहे. आणि याच्यानंतर काय करणार आहे, हे जे शेंगदाणे आहे अगदी बारीक पातळ पातळ असं म्हणजे थोडंसं पाणी टाकून मी हे वाटणार आहे अगदी बारीक. आणि ह्यामध्ये टाकणार आहे भाजी.
चला आपण शेव करायला आलो आहोत.
आज शुक्रवार आणि आज आहे वसुबारस. तर वसुबारसच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता हे स्टॉल मला असं वाटतं 2 दिवस अगोदर लावलेले आहे आणि इथंच नाही तर आणखी 2-3 ठिकाणी. आधी नंबर लावला होता बरं का आम्ही तिकडं, पण त्यांची गॅसची टाकी पण यायची होती, पाणी पण यायचं होतं, त्याच्यामुळं मग इकडं आम्ही आलो आणि इकडं शेव बनवायला लागलो. तसे काका इकडं कधी आले मला माहिती नाही. मी ॲब्रो करायला गेली होती आणि तेव्हाच काका इकडं घेऊन आले हे सर्व आणि लगेचच्या लगेच आपलाच नंबर होता, कारण पहिल्यांदा आपणच आलो होतो इथं. त्याच्या अगोदर त्या ताई होत्या, त्यांचं पण झालं आणि हा आपला नंबर लागला. तर सुरुवातीला गोडधोडपासून सुरुवात असते, पण आम्ही तिखटपासून सुरुवात केली, शेव केली आणि झाली आमची दिवाळीची सुरुवात, म्हणजे फराळाची सुरुवात. तशी दिवाळीची सुरुवात साफसफाई असतानाच होत असते म्हणा.
शेव, शंकरपाळे, चिवडा असं सगळं करत असते ना? शंकरपाळे, चिवडे. तुम्ही इथेच राहता? हां, गावाने.
दादा, काम झाली काम.
चला आता कॅरेट घेतले आणि याच्यामध्ये आता हे ठेवलेलं आहे पेपर. आता घरी घेऊन जायचं लगेच. मी आलो होते ॲब्रो पण करायला आणि शेव पण काकांच्या सोबत आले होते, कारण हे कॅरेट घ्यावं लागते ना, त्यामुळं आता चला आता शेव घेऊन जात आहे. जायचं म्हटला की हे घरचं पीठ आहे का काय, मग ते थोडंसं त्याला हे वाटलं.
एकाच किलो वापरलं त्याने, एक पिशवी परत दिली.
लय थोडे झाले.
तो दुसऱ्या त्याच्यात एक दीड दीड किलो आहे.
पीठ.
मग आणायची 5 किलो काढून. <laughs> इथे तेव्हा संपण मग आधीच तुला समजलं नाही का?
1.5 किलो थोडं झालं.
अगं तो भुगा आहे अक्का, ती वेटोळे आपले हे थोडीच आहे, काय म्हणतात ते गोल गोल नाही, त्याच्यामुळे तुला ते कमी वाटते. त्यांनी ना ते सगळं हे करून दिलं असं.
बघा काला करायचं तुला
काय किलोची शेव?
150 रुपये घेतले.
150 रुपये. 150 रुपये. चला मस्त आमचं आता सुरुवात झाली आहे शेवपासनं. शेव करून आल्यानंतर मग मी हे काय केलं, इकडं छानपैकी करून घेतलेलं आहे. जे माती माती निघून गेली होती आणि खडक खडक दिसत होते ना, तर त्याच्यामुळे जरा लईच ओबडधोबड वाटत होतं. आणि इकडची सुद्धा माती काढून असं असं छान असं इकडं असं माती लावलेली आहे आणि हा रस्ता पण बनवलेला आहे. तर आता जरासं असा स्पेस पण वाढलेला आहे यामधला. आणि इकडचं तर बराच वेळ चालू होतं माझं काम. तर आता एकूण एक हे गार्डनमधील काम जे आहे ना आता झालेलं आहे. सगळं माती लावायचं काम जे होतं ते झालेलं आहे. आता ते खडक वगैरे ते काय म्हणतात ना ते दिसत होते, आता नाही दिसत. ठीक आहे, खड्डे पण झाले. आता येऊ पाऊस नाही तर नाही येऊ, आता काय करू. <laughs> आता पाऊस आलाय नाही आलाय काही फरक नाही पडत, मी लगेच करायला तयारच राहते. पण आता म्हणजे दीपावलीपर्यंत म्हणजे वाटतंच छान राहावं म्हणून हे सर्व. आणि आता काय फक्त राहिलेलं आहे. आणि सकाळी काय केलं मी, ते गवत काढून घेतलं. तर आई म्हणे की आता आपल्याला फवारायचं आहे, तर उद्या सकाळी मी फवारणार आहे सगळीकडं. आणि इकडं तर काही एवढं गवत नाही आहे, आता इकडं मी काढलेलंच आहे इकडं. आणि ह्या साईडलाच फक्त गवत आहे आणि अक्काच्या तिकडंच फवारायचं आहे. हे काय तर ते पार रस्त्यापर्यंत फवारायचं, तर सकाळी उठून मी ते फवारून घेणार आहे. चला मग हा कंटिन्यू करू की काय करू ते समजा ना हा व्लॉग. आणि पानं पानात आता हे पडणारच, आता काय करणार आहे. सकाळीच झाडूनही पानं पडतात, त्याला मी काही करू शकत नाही. बघा किती हिरवे हिरवेगार पानं पडत आहे, असं नाही की वाळलेले आहे, हिरवे आहे, थोडेसे पिवळे आहे. शनिवारची सकाळ आणि अगदी अंगणापर्यंत खळ्यापर्यंत हे धुकं उतरलेलं आहे. वरती जरा थोडंसं निरभ्र ढगाळलेलं दिसतंय. माझा आकाश कंदील तर आधीच लागलेला आहे.
आता मी काय करू राहिले, अक्काचं जे आहे ना तिकडचं तिकडच्या याला सगळं फवारून घेऊ राहिलेली आहे. आता तिच्याकडनं काही शक्य नाही, तिचंही पण घर आवरलेलं आहे, सगळंच आवरलं आहे. <coughs> फक्त ते गवत काही एवढं होणार नाही तिच्याकडनं काढून. आणि आज ती रव्याचे लाडू बनवत आहे. तर माझं पण थोडं थोडं उगवलं आहे, असं काही नाही तिच्याच उगवलं, पण तिचं जास्त आहे. बाकीचं सगळं मी काढलं आहे, काही इथून तिथून काढलेलं आहे. आणि ह्या पावसामुळं काय सांगावं, पुन्हा उगवलं जाईन दिसतंय तिथं थोडं थोडंसं बारीक असं. तर म्हटलं ते पण सुद्धा काही करून घेऊ, फवारून घेऊ. तर आता पहिलं भरते आता मी. आणि केव्हाची लाईट झकपक झकपक करते बरं का, असे केव्हाची म्हणजे बऱ्याच दिवसापासून चालू आहे लाईटीचं. याच्यावरचा प्रॉब्लेम झाला आहे.
मॅक.
त्यानंतर ती पावडर टाकून 2 लिंबू चांगले मोठे मोठे त्याच्यात पिळून घेतले आणि त्यानंतर मीठ टाकलं आणि पुन्हा पाणी टाकलं. आधी फुल भरलं होतं, पण मग नंतर मी काय केलं, थोडंसं कमी केलं. आणि आता त्याच्यानंतर पुन्हा भरलं आणि म्हणजे मग ते मिक्स झालं. आणि आता चला, आता हे सर्व जे आहे ना हे फवारून घेते. माझ्या इकडचं मी मारून झालं, पाठीमागचं मारून झालं, आकाच्या पाठीमागंही झालं. आता हे आहे इकडं खूप गवत आहे, हे गवतावर पहिलं मारून घेते. मला असं वाटतं 2 महिनेच झाले होते तणनाशक मारलेलं होतं, पण पुन्हा ते पाऊस झाला ना त्याच्यामुळं हे इतकं भरभर उगवलं गेलं आहे. आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त काय आहे तर काँग्रेस.
कुठे चालली का दूध आणायला? झालं आता यांचं सगळं झालं करून, पुन्हा डबल मारू राहिले इथं जेवढं शिल्लक आहे त्या पंपामध्ये. मांजर माझ्याकडं नाही आहे आणि ते राहत पण नाही जवळ इथं. कधी आले हिरो? अय हिरो कधी आला? हां, अरे कधी आला? कधी आले का तुम्ही?
आता.
आत्ता आले. बरं, मला नाही आवाज आला.
झोपले होते ना.
अच्छा, तुम्ही उठवलं. पप्पी दे चला. हे असं मग कोण घेईल तुझी पप्पी मी सोडून? कोण घेतं रे? कोणी आत्या घेतं का? घेतं? चला मग साडीचे. कधी आले का तुम्ही? मला तर आवाजही नाही काही नाही.
इतक्यातच पाणीच पिले फक्त बसले.
<laughs> लगेच साड्या वाटायला. अरे भारी घेतलंय का? पण आता लईच कलर हा झालेला आहे मला, मग आता कोणता घ्यावा?
बघा ना. नाही नाही, ही साडी वेगळी आहे, ही नाही आपल्या दिवाळीची.
<laughs> मग कोणाची आहे?
ही आशूची साडी
हो.
ना. आकडे मोजा ना तुम्ही, 7 साड्या आहेत.
तिथे चारच दिसते.
एका पिशव्यांमध्ये 2 4, हे ड्रेस आहे. 5, ही 6.
दोन सेम आहे ना?
नाही, वेगळी काठ वेगळी. आणि हा थरी थोडा डार्क वाटतो मला.
हे आता हे हा प्रकार नको, मागच्या वेळेसच घेतले मी. ह्या दोन मधून पाहते.
गुलाबी घ्या ना.
गुलाबी आहेत की?
कोणती ती काही त्याचं कॉम्बिनेशन छान आहे.
गुलाब.
अभ्यास कर. थांब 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 थांब.
काय करावं बाई आता, मी शेवटी ठेवून दिलं. मला काय पसंत म्हणजे समजा नाही की कोणता घ्यावा काय करावा. तर साचीला विचारते, साची कोणता घेऊ का?
Parrot green.
Parrot green कोणता म्हणजे?
पोपटी.
पोपटी घेऊ? ठीक आहे, घेऊ का शौर्य? हा छान दिसेल ना मला?
हा घे, छान आहे.
छान दिसतं ना? चला, कलर घेतलेला आहे मी. असं जाऊ दे, आता काय करावं.